माझे नाव नील विद्याधर वाघ व माझ्या वक्तृत्व स्पर्धेचा विषय आहे छत्रपती शिवाजी महाराज. निधड्या छातीनं अख्ख्या महाराष्ट्राला हलवून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारोंना नेस्त नाबूद करून गेला. असा आणि असा एकच राजा होऊन गेला ज्याला स्वर्गातही देवांनी मुजरा केला. खरोखर आज फक्त महाराष्ट्रालाच नाही तर अख्ख्या भारत देशाला गर्व असणारे आदर्शवादी राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील प्रसंग आपल्याला त्यांच्या बुद्धिचातुर्याची व शौर्याची आठवण करून देतात व प्रेरणाही देतात. जगाच्या पाठीवर अनेक राजे होऊन गेले, सम्राट झाले, बादशाह झाले, आले तसे निघून गेले, परंतु आजही आठवले जाणारे राज्यकर्ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आजपर्यंत अनेक राजांचे राज्याभिषेक झाले, परंतु आजपर्यंत आठवणीत आठवणीत असणारा राज्याभिषेक म्हणजे छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक. या थोर व्यक्तिमत्वाचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी गडावर झाला. माता जिजाबाई व पिता शहाजी राजे यांच्या पोटी जन्मलेले हे मूल लहानपणापासूनच शूर व धाडसी होते. लहानपणापासूनच जिजाबाईंनी त्यांना स्वराज्य स्थापनेचे संस्कार केले होते. त्यामुळे रामायण व महाभारत यासारख्या कथांनी त्यांनी प्रेरणा घेतली व रयतेचे राज्य स्थापन करण्यास सुरुवात केली. त्या काळी महाराष्ट्र हा साडेतीनशे वर्षापासून पारतंत्र्यात जगत होता. पारतंत्र्याचा हा काळा कुट्ट अंधार हा संपूर्ण महाराष्ट्रात पसरला होता. रयत दुखी होती, शेतकरी त्रस्त होते, बालक व स्त्रिया या असुरक्षिततेच्या सायेखाली जगत होते. आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही यांनी तर धुमाकूळ घालून सोडलेला होता. अंधार होत चाललाय दिवा हवा, अंधार होत चाललाय दिवा हवा, या पुन्हा एकदा या महाराष्ट्राला जिजाऊंचा शिवा हवा. असे म्हणतात ना की एक काळ रात्रीनंतर एक उषःकाल येतोच ते. तसेच झालं. शिवरायांच्या रूपात या महाराष्ट्राला खरोखर राजपद प्राप्त झाले. सिंधू नदीपासून ते बंगालच्या उपसागरापर्यंत, काश्मीर पासून ते कन्याकुमारी पर्यंत व पेशावर पासून ते तंजावर पर्यंत सर्वत्र आपला भगवा झेंडा फडकत राहावा अशी शिवरायांची इच्छा होती. परंतु असे सर्व करताना त्यांच्या आयुष्यात अनेक बिकट प्रसंग आले, जसे की अफजल खानाचा वध, सुरतेची लूट, आग्र्याहून सुटका. पण तरीही ते या प्रसंगांना घाबरले नाही. त्यांनी शक्तीबरोबरच युक्तीचा देखील वापर केला. शत्रूंना नामोहरण करून सोडले. शत्रू त्यांना घाबरत होते. शिवरायांच्या राज्यात कोणावरही अन्याय होत नव्हता, प्रत्येकावर न्याय होत होता, अपराध्यांवर शासन होत होते, रयतेचे प्रश्न सोडवले जात होते व शेतकऱ्यांच्या अडचणी दूर केल्या जात होत्या. शिवराय हे रयतेचे राजे होते. त्यांनी घडवलेल्या राज्याचे नाव त्यांनी शिवराज्य ठेवले नाही, तर त्याचे नाव त्यांनी स्वराज्य ठेवले. कारण सामान्य जनतेला असे वाटावे की हे माझे स्वतःचे राज्य आहे. त्यांनी अनेक मोहिमा आखल्या व आपल्या बुद्धिचातुर्याच्या मदतीने शत्रूंना नामोहरण करून सोडले व शंभराहून अधिक असे गड जिंकून घेतले. त्यांच्या राज्याभिषेकानंतर ते छत्रपती झाले. प्रजा ही सुखसमाधानाने नांदू लागली. आपल्या प्रजेचा कारभार हा सुरळीत चालावा व कोणावरही कोणताही अन्याय होऊ नये यासाठी त्यांनी अष्टप्रधान मंडळाची स्थापना केली. या अखंड परिश्रमानंतर अखेरीस शिवरायांची प्रकृती ही बिघडत होती, परंतु ते शेवटपर्यंत आपल्या मातीसाठी लढत राहिले व अखेरीस तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी रायगडावर या युगपुरुषाची ज्योत मावळली. पण तरीही आजही हे राजे आपल्या सर्वांच्याच मनात राज्य करत आहेत. शिवरायांचा जन्म हा सोळाशे तीस मध्ये झाला व त्यांचा मृत्यू हा सोळाशे ऐंशी मध्ये झाला. मधील पन्नास वर्षाच्या कालावधीतील सुरुवातीची दहा वर्ष ही त्यांच्या बालपणात गेली व नंतरची दहा वर्ष ही त्यांच्या प्रशिक्षणात गेली, पण उरलेली तीस वर्ष फक्त आणि फक्त त्यांनी स्वराज्याचे सुराज्य करण्यात घालवली. तीस वर्ष, अवघे तीस वर्ष हे सोपे नव्हते. इतिहासात असे पहिल्यांदाच घडले होते की साडेतीनशे वर्षापासूनचा अंधकार हा तीस वर्षात संपला होता. काळ्याकुट्ट अंधारातून वाट शोधून दिशा कशी काढायची, संकटे आल्यास डगमगून न जाता पुढे कसे जायचे, आपल्या बलाढ्य शत्रूंशी आपल्या तुटपुंज बळाने सामोरे जाण्यास आपले सामर्थ्य कसे दाखवायचे, असे अनेक गुण शिवरायांमध्ये होते. सावध नेता, कुशल संघटक, लोककल्याणकारी प्रशासक, हिकमती लढवय्या असे अनेक पैलू शिवरायांमध्ये होते, जे सारखे सारखे पाहिले की असे वाटते शिवरायांचा आठवा प्रताप शिवरायांच्या आठवावे. शेवटी एवढेच सांगतो मित्रांनो, थोर महात्मे होऊन गेले चरित्र त्यांचे बघा जरा, थोर महात्मे होऊन गेले चरित्र त्यांचे बघा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे, हाच सापडे बोध खरा, हाच सापडे बोध खरा. धन्यवाद.